भारतात दरवर्षी अत्याचाराच्या हजारो केसेस समोर येतात. पुण्यासारख्या सुशिक्षित शहरात सुद्धा अशा घटना वाढत आहेत. ब्लॅकमेलिंग, धमक्या आणि शारीरिक अत्याचार यामुळे अनेक महिला बोलायला घाबरतात. स्वारगेट प्रकरण हे याचं एक उदाहरण आहे. आज आपण पुण्यात घडलेल्या दोन धक्कादायक अत्याचार प्रकरणांबद्दल बोलणार आहोत. स्वारगेट बस प्रकरण आणि I T कंपनीतील तरुणीवर झालेला सामूहिक अत्याचार. या घटना ऐकून तुमचंही मन सुन्न होईल. चला तर सुरुवात करूया स्वारगेट बस प्रकरणापासून. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. स्वारगेट बस प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. ही घटना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे घडली. पुण्यातील स्वारगेट बस स्टँडवर जिथे रोज हजारो प्रवासी ये जा करतात, तिथे एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार झाला. ही तरुणी फलटणला जाण्यासाठी बस स्टँडवर आली होती. तिथे आरोपी दत्तात्रय गाडे नावाच्या व्यक्तीने तिच्याशी गोड बोलून विश्वास संपादन केला. त्याने तिला फलटणची बस दुसरीकडे आहे असं सांगून एक बंद शिवशाही बसमध्ये नेलं. तिथे त्याने तिच्यावर एकदा नव्हे तर दोनदा लैंगिक अत्याचार केले आणि पळून गेला. धक्कादायक बाब म्हणजे ही घटना बसस्टँडवर असूनही कोणालाही पत्ता लागला नाही. पोलिसांनी तेरा पथके रवाना करून आरोपीला शिरूर तालुक्यातून अटक केली. या घटनेनंतर बसस्टँडच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि सरकारने कडक कारवाईचे आदेश दिले. आता ही घटना काही दिवसांचीच असून आता याच पुण्यातील नवीन घटना समोर आली आणि पुणे पुन्हा हादरलं, कारण पुण्यातील नामवंत I T कंपनीतील तरुणीवर झालेला सामूहिक अत्याचार. ही घटना पुणे शहरात घडली, जिथे एक सव्वीस वर्षीय संगणक अभियंता तरुणी I T क्षेत्रात नोकरी करत होती. ही तरुणी मूळची कर्नाटकातील आहे. दोन हजार एकवीसमध्ये तिची फेसबुकवर एका तमीम खान या व्यक्तीशी ओळख झाली. हळूहळू त्यांच्यात मैत्री वाढली आणि तमीम खानने तिचा विश्वास संपादन केला. पण या मैत्रीचा गैरफायदा घेत खान आणि त्याच्या तीन मित्रांनी एक भयंकर कट रचला. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खानने या तरुणीला मुंबईतील कांदिवली येथे भेटायला बोलावले. तिथे तिला कोल्ड ड्रिंक्समध्ये गुंगीच्या गोळ्या देण्यात आल्या. यानंतर तिला कारने पुण्यात आणलं आणि येताना तिच्यावर अत्याचार केला. प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. आरोपीने त्याच्या तीन मित्रांना बोलावून घेतलं. नंतर या चौघांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. इतकेच नाही तर त्यांनी या कृत्याचे फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड केले. या भयानक घटनेनंतर आरोपी थांबले नाही. त्यांनी पीडित तरुणीला धमकावले, जर तिने कुणाला सांगितले किंवा पोलिसांमध्ये तक्रार केली तर हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जातील. या धमकीच्या जोरावर त्यांनी तिच्याकडून तब्बल दहा लाख रुपये आणि दोन आयफोन उकळले. पण त्यांचे हपापलेले मन यावर थांबले नाही. त्यांनी आणखी पैसे मागितले आणि एकूण तीस लाख रुपये लुटले.
आणि हे पैसे देण्यासाठी त्या तरुणीने बँकेतील कर्जसुद्धा घेतलेले होते. ही तरुणी या मानसिक त्रासाला कंटाळली आणि अखेरीस तिने आपल्या कुटुंबाला ही आपबीती सांगितली. त्यानंतर तिच्या कुटुंबाने पोलिसांकडे धाव घेतली. या प्रकरणात चार आरोपींची नावे समोर आली आहेत. मुख्य आरोपी हा तमीम खान आहे, जो या कटाचा सूत्रधार होता. त्याच्यासोबत त्याचे तीन मित्रही सामील आहेत, ज्यांची नावे अद्याप पूर्णपणे उघड झालेली नाहीत. पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे चौघेही मुंबई आणि पुणे परिसरात सक्रिय होते. पुणे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या चौघांविरुद्ध अत्याचार, अनैसर्गिक कृत्य, फसवणूक, अपहरण आणि धमकावून मारहाण अशा अनेक कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलिसांनी या आरोपींपैकी काहींना अटक केली असून तपास पुढे सुरू आहे. काहींना अटक केली असून तपास पुढे सुरू आहे. ही घटना आपल्या समाजातील सुरक्षिततेच्या प्रश्नांना उभे करते. एका सुशिक्षित तरुणीवर असा अत्याचार होणे हे आपल्या सर्वांसाठी चिंतेचे कारण आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून पीडितेला न्याय मिळावा यासाठी प्रयत्नशील आहेत. जर तुमच्याकडे या प्रकरणाबद्दल काही माहिती असेल तर कृपया पुणे पोलिसांशी संपर्क साधा. आपला एक छोटा प्रयत्न एखाद्याला न्याय मिळवून देऊ शकतो. धन्यवाद. आणि अशा संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे.